देहांत सातारला झाला, बरोबर. मग साताऱ्याला शैलजा मॅडम, माझा भाऊ यू एस एवरनं वगैरे आला, मग भावजय गेलती, त्यामुळे साताऱ्यालाच दहनविधी झाला. ज्या वेळेला स्मशानभूमीत गेले, आमच्याकडं पुण्यात तसं जात नाही ह्याला, पण तिथे पण आम्ही नाही गेलो देहाला. आपले साधक काही आले होते, सविता मॅडम वगैरे पण आल्या होत्या, त्यांना मी तिकडं घरी बोलवून घेतलं, तिकडे जात नाही. पण मग सावड्याच्या दिवशी आम्ही जातो. सावड्याच्या दिवशी मी तिथल्या सातारच्या ह्याच्यात गेले. सुंदर तो साताऱ्याचा हे आहे. कुठं गेले?
माऊलीला.
माहुलीला गेले. माहुलीला रुपाली देशमुख मॅडमच्या वडिलांची इच्छा, त्यांच्या वर्षश्राद्धाला त्यांनी मला बोलवलं होतं, रुपाली देशमुख मॅडम. आणि मी कार्यक्रम घेतला होता. त्या कार्यक्रमाला कोणीही आलं नव्हतं त्यांच्या नातेवाईक, कारण अशा वर्षश्राद्धाला कशाला, हे स्थान कसलं, काय केलं, कोणी आलं नाही. तर हे सगळं झालं. पण ज्या वेळेला मी माहुलीत गेले आणि जे रुपाली देशमुख मॅडमचं आयुष्य बदललं होतं, त्यांनी जे कथन केलं होतं, मला कुठंतरी असं वाटत होतं मॅडमना कळेल आणि मॅडम येतील, पण ते काही झालं नाही. अशा माहुलीत मी दुसऱ्यांदा गेले बरं का. यावेळेला तिथे काय लिहिलेलं होतं ते मी फोटो काढले, मला खूप आवडलं. आणि विहंगमची संकल्पनाच याच्यावर झालेली आहे, विहंगमची स्थापनाच याच्यावर झाली, हे इथे उत्कृष्ट मांडले स्मशानभूमीत. तर ते मला आज पोचवायचे. तर ते बघा कसं लिहिलंय, आयुष्य जगायचं कधी, आयुष्य जगायचं कधी. वय वीस वर्ष आहे, आता शिक्षण चालू आहे, नंतर आहेच. आयुष्य जगायचं कधी. वय वर्ष पंचवीस वर्ष चालू आहे, नोकरीच्या शोधात आहे, जगणार आहे का आयुष्य? नाही. वय तीस वर्ष आहे, लग्न करायचं आहे. वय पस्तीस वर्ष आहे, मुले लहान आहेत. चाळीस वर्षे, थोडं सेटल होऊ द्या.
हो ना, असंच बोलतो आपण.
पंचेचाळीस वर्ष, वेळच नाही मिळत हो. कशाला? आवडीच्या गोष्टींना. म्हणजे ह्यांच्या मिस्टरांच्या बाबतीत त्यांना ट्रॅव्हलिंग करायचंय, फिरायचंय, आपल्याला शिकायचं असतं, आपल्याला काहीतरी करायचं असतं. अहो वेळच नाही हो, चाळीस वर्ष झाले, सेटल होऊ द्या की मला. पंचेचाळीस वर्ष वेळच मिळत नाही हो. पन्नास वर्ष, मुलगा मुलगी दहावीला आहे, मला नाही घराच्या बाहेर पडायचं, मला नाही काही करायचं, वॉटेवर काय असेल ते. या सगळ्या गोष्टींना ही कारण आहेत. वय पंचावन्न वर्ष, प्रकृती बरी नसते हो. मी माझ्या आईचं सांगितलं ना, वडिलांचं पण कसं सांगितलं ना, पंचावन्न वर्ष प्रकृती बरी नसते हो, कसं काय मी करू माझ्या आवडीच्या गोष्टी. साठ वर्ष, मुला मुलींची लग्न करायची आहेत, मग पैसा नको. हे आम बघा, मला तेच कारण सांगतात, मुलीचं लग्न करायचं. अहो म्हटलं पाच लाखात करायचं ते पन्नास हजारात करा की, काय हरकत आहे. आपणच सगळं आपले प्रोग्राम तयार करून ठेवतो. त्यांना मी रिटायर होण्याचे कधीच आधी सांगितलं, त्या मला ही कारणं देत आहेत, मुलीचं लग्न हे ते ठीक आहे, रिटायर व्हा असं नाही मला म्हणायचं, पण एक आपली ही कारणं उदाहरणं मी सांगते काय आहे. कुठल्याही गोष्टी करायला आपली याजवळ ही कारणं ती इथे लिहिली आहेत पाठीवर, त्यासाठी मी थोडं उदाहरण सांगते. तर मुला मुलींची लग्न करायची आहेत, मग पासष्ट वर्ष, इच्छा तर खूप आहे पण गुडघ्याचा त्रास खूप वाढलाय हो.
गुडघे दुखतायत, what ever काही दुखतंय किंवा नाही जाऊ शकत. सत्तर वर्ष झाले, मेला. अरे च्या, जगायचंच राहून गेले.
राहून गेलं.
तेव्हा आधी जगते पण माणूस होऊन, बाकी सर्व इथेच राहतात. स्मशानभूमीतली ही पाटी किती सुंदर आहे. पुढचा ऐका, मृत्यू. दुसरी पाटी बंद करा, दुसरं घ्या.
म्हशीचा फोटो काढ.